सगळ्यात जास्त पहिली समस्या आमची अशी आहे का आमच्या विभागामध्ये गेले चार पाच महिने झाले पाण्याचाच प्रॉब्लेम आहे, पाणी येतच नाही. आमची जी जाधव संकुलमधली गणपती मंदिरच्या लाईनमधली जी लाईन आहे तिथे गेले पाच महिन्यापासून पाणीच येत नाही. आलं तर एकदम कमी दाबाने येतं आणि आता चार पाच दिवस झाले तर पाणीच आलेलं नाही. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना इथे यावं लागलं. आता आमचा असा प्रश्न आहे, मी आम्ही बरे बऱ्याचशा वर्किंग वुमन आहेत, आम्ही कामं कधी करायचे आणि पाणी कधी भरायचं? एक तर आमचं पाणी आता बारा ते पाच आणि आम्ही ड्युटीवर असतो, पाणी भरायला जायचं कधी? हा मेन प्रश्न आहे. त्याच्यामुळे एक तर पाण्याची आमची काहीतरी सोय झाली पाहिजे.
गेल्या चार महिन्यापासून तुम्ही अ, हा प्रवास हे करताय, या संदर्भात तुम्ही विभाग विभागीय अधिकाऱ्यांना तुम्ही तक्रार दिली होती?
आम्ही वारंवार इथे फोन केले, जे आमचे पाणी सोडतात त्यांना वारंवार आमच्या प्रत्येक महिला फोन करते, स्वतः जाऊन बोलते, पण ते बोलता का हा आम्ही सांगू, हा आम्ही असं करू. हा सीमाताई हिरेंनाही आम्ही कॉल केलेला होता, पण त्यांचाही आम्हाला काही प्रतिउत्तर रिस्पॉन्स मिळालेला नाही.
आता जर तुमचा हा पाण्याचा प्रश्न जर लवकरात लवकर मार्गी लागला नाही तर आपला पुढचा पुढचा पावित्र्य काय असणार आहे?
पाण्याचा आम्ही सगळ्या हंडा मोर्चा आणणार आहे इथं नगरपालिकेवर. आणि आमचं असं म्हणणं आहे का जर आमच्याकडे आम्हाला पाणीच येत नाही तर आम्ही पाणी बिल कुठलं भरायचं? पाणी बिल तर आमच्या इथं भरपूर लादून देतात, मग आम्ही पाणी बिलही भरणार नाही, हंडा मोर्चा आणून ठेवतो इथं.